मुंबईचा खालीच मथुरे आहे लक्ष ना समोर हरि गाड्या सुटल्या घड्या सुटल्या विंजवच्या म तोटला पाहि तर सुंदर अशा घरा पडतात उजवीला सुंदर अशी घरी पडते सोबत भवनी ये तिने रवीला सुंदर अशी घरी पडते सरजा तुझ्या सोबत मथु आहे कोणादार विंडोच्या खोधात करी चार बैलं दोन ठेवकी बघा कसा मागे दुख लावतो पुढे गाड्या पडतात कोणाच्या रश्मिनी बी उलाल कोण बाशी मारणार मारली मारली बाजी मारली फलिकडा बक्यानी आणि त्याच्यासोबत धुवानीना आणि नि तिकडे देखील डावीना सुंदर अशी गाडी मारली मथुर त्याच्यासोबत सरजा मला आणि आजच्या मैदानात सामना निकाल